शिवाय एक सिंगल चहा पण मिळत नाही.
मग मगाशी कसा एवढा प्यायला मग साहेबांच्या घरी? हा?
काळा चहा प्यालो मी. मग बरं ते जाऊ दे मला सांग तू बोलवलं कशाला?
हा मग ठीक आहे. मग राईट हा. अरे बोलवलं म्हणजे कसं आपल्याकडे मोठा कार्यक्रम आहे.
काय काय?
मोठा कार्यक्रम ठेवायचा आपल्याला. हा हा.
कार्यक्रम ठेवायचा
तिकडे जरा कार्यक्रमासाठी लावणीचा कार्यक्रम करायचा आहे.
लावणीचा?
Yes
अरे लावणीचा कार्यक्रम म्हणजे आपल्याशिवाय कोणाला माहीतच नाही काही.
आपल्याला बाईला बोलवायचं आहे.
हा?
बाईला बोलवायचं आहे बाई माणसाला जे लावणी करतात त्यांना.
हा ठीक आहे ना आपल्या सगळ्या ओळखी आहेत.
मग जायचं आपल्याला?
चल मा माग माग ये ये.
चला बाबा.
जाऊ दे ढिंग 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 या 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 ये.
तुमच्या ओळखी बाबा काय बोलणार? मोठी माणसं तुम्ही.
ये तू ये बिंदास मा माग माग.
हा वा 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 वा.
मला सगळं माहीत आहे.
हा वा वा.
हा हे बघ. हा आलाय बाईचा बुंगला.
काय आलं
बुंगला बुंगला.
अरे नाग्या त्याला बंगला म्हणतात. बुंगला काय बुंगला?
हा काय?
हा.
मला वाटलं माणसाचं असतं ते बंगला बाईचं असतं ते बुंगला.
मारीना झापकन
हे बघ, पाटी लिहिलेली पाटी पाटी. इथे नाचत मासे मिळतील.
काय बोलतील तर खपून गेल का रे मी? इथं नाच तमाशे मिळतील असं आहे ते. नाचत मासे मिळतील म्हणजे काय? नाचताना खिशात मासे काढणार आहेत ते.
ते वाचन ते वाचन जरा गडबड झाली.
येडा बिडा का तू? मी तुला आडवा करून गिटार वाजून तुला लक्षात ठेव.
ठीक आहे बाय. तू इथं शांत उभा राह.
हा.
मी बाईला आवाज देतो हं. बाई. बाई.
बायला आवाज येतो का भीक मागतोय?
बाय.
अरे आपण कार्यक्रमासाठी आलोय कुर्ते बिरते घालवलोय. आपण जरी बारके असलो तर आवाजामध्ये वजन पाहिजे ना आपल्या.
हा.
उद्या आवाज.
बाई. अ बाई.
कोण हाय
मी एकटाच आहे.
मग मी काय इकडे भुईमुग उपटायला आलो? ओ बाई मी पण आहे.
या बाई आम्ही दोघं पण आहे. या या बाई या.
या लवकर.
ये इकडे ये या.
आले आले
हा या या या.
काय वजन आहे तुझ्या?
अहो बाई आई.
हा.
या पाच आहे. पकड पकड.
थांब रे. थांब रे. थांब रे. मारेन ना. वा. वा.
क्या बात आहे बाई कडक.
अजून एक मिनिट थांबला असता ना तुझा मसाला गेला असता पायाखाली. अरे तिच्या हाईट एवढं तू तू आहेस. कशाला मरमर करतो मध्ये मध्ये?
तूच बोलताय.
बाई नमस्कार.
नमस्कार बोला काय काम काढलं हो?
चला.
ए
नाही नाही.
अरे, आपल्या गावाकडे कार्यक्रम आहे त्याच्याबद्दल बोलायचं चला असं मला म्हणत होतं तुम्ही अजिबात काळजी करू नका तुम्ही आमच्या गावाला या मस्त कार्यक्रम करू आम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही खुश व्हाल पाहिजे तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो अजो काय आलं
अच्छा अच्छा ओळख नाही पाळख हात तेवढा खांद्यावर
नागे येडायस का तू काय बोलता बोलता गेला अरे ओळख आहे का तुझी आता पहिल्यांदा पाहिलं ना आणि डायरेक्ट येऊन बाईच्या खांद्यावर हात ठेवशील अरे ओळख असल्यावर माणसाला ठीक आहे बोला हरकत नाही पण ओळख नाही काहीच नाही काहीच नाही डायरेक्ट याच्यातून खांद्यावर हात ठेवायचा.
अरे मग बोलता बोलता गेला रे नाही ओळख नाही Yes. चुकलं माझं बरोबर.
अरे पण तुला अक्कल असली पाहिजे तर आपण दुसऱ्या गावात आलो दुसरी बाई आहे आपल्या गावातली बाई नाहीये तर यातून डायरेक्ट खांद्यावर हात ठेवायचा
चुकलं नाही रे मग
काय हात ठेवतोयस?
मी काय म्हणतो एकदा लावणी करा याला घ्यास पायाखाली याची मिरची ठेचून टाका
सॉरी सॉरी बाई सॉरी जपना ती रे जपना जपना तुला म- म-
लय वळवळ करताय येणार का मी एकदा हटवला तू तीन वेळा हटवला तू चुकीचं केलं तू असं का केलं मी असं केलं सॉरी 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 नाही नाही.
काय काय चाललंय काय? काय चाललंय काम काय काढलंय ते सांगा
मी सांगत
हा.
आधी.
काम काढलंय घराचा रंग करायला काढला आम्ही.
बाई. थांब थांब मी आहे मोठा आहे तुझ्यापेक्षा थांब हा पाय कसा पडतो तो बाई बाई
बापरे माझ्यापेक्षा मोठा आहे एक नंबर हा बाय हम्म.
नाही नाही ती.